Hello friends and good afternoon. मित्रांनो, मी आज तुम्हाला लोहगाव पुणे येथे थ्री बी एच के बंगलोचे काही महत्त्वाचे ठळक असे काही फायदे हे मी तुम्हाला सांगतो मित्रांनो. तो दोस्तों, मैं आज आपको थोड़ा मराठी में लोहगाव पुणे जो एयरपोर्ट के पास दो किलोमीटर स्थित अंदर में है, वहाँ पे हम लोग खास आपके लिए थ्री बी एच के और फोर बी एच के रो बंगलो के प्रोजेक्ट्स बनाने जा रहे हैं और कुछ अभी कंप्लीटेड होने में आए दोस्तों. तो आपके दोस्त Kiran joshi. तो थोड़ा सा ज़रा मैं आज थोड़ा मराठी में आपको बताता हूँ दोस्तों. तर मित्रांनो, लोहगाव पुणे येथे थ्री बी एच के बंगलो एक असण्याचे काही एक महत्त्वाचे फायदे आहेत मित्रांनो. ते काही फार अत्यंत विचार करण्यासारखे मुद्दे मी आज तुम्हाला खालीलप्रमाणे एक देत आहे. ते तुम्हाला म्हणजे जे काही निर्णय घेण्यासाठी तुम्हाला ते मदत करतील. तर ॲक्च्युली आता त्याचे मी तुम्हाला काही फायदे सांगतो मित्रांनो. तर फायदे काय आहे मित्रांनो? ठिकाण आणि संपर्क योग्यता, त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात लोकेशन अँड कनेक्टिव्हिटी. तर मित्रांनो, लोहगाव लोहगाव पुणे येरवडा एअरपोर्टच्या जवळ जे गाव आहे मित्रांनो, हे रेसिडेन्शियल झोन म्हणजे रहिवासी झोनमध्ये ते आता डिक्लेअर झालेलं आहे मित्रांनो. तर त्याच्यात लोहगाव विमानतळाजवळ असल्याने प्रवास, विमानतळ सेवा आणि खऱ्या जागेपर्यंत म्हणजे आपण जिथे राहतात पुण्यात तेथे पोहोचणे अत्यंत सुलभ झालेलं आहे मित्रांनो. सेकंड, धानोरी रोड. तर मित्रांनो, लोहगाव वाघोली रोड ह्यासारखे जे नगर हायवे जो आहे आपला बॉम्बे आग्रा किंवा नगर रोड आपण जो म्हणतो त्याला आता लोहगाव वाघोली रोड हा दुय्यम रोड झालेला मित्रांनो. नॅशनल हायवेला त्याला आर्ट्रियल रोड्स असे म्हणतात. तर त्याच्यातून त्याच्या माध्यमातून मित्रांनो I T hubs कामाच्या ठिकाणी जसे हडपसर, इवान I T park, Hinjewadi किंवा तुमचे मगरपट्टा या कामाच्या ठिकाणाशी चांगली कनेक्टिव्हिटीमुळे लोहगाव हे खास I T engineers व सेंट्रल गव्हर्नमेंटचे काही एम्प्लॉईज पुण्यातील यांनी येथे बुकिंग झालेलं आहे मित्रांनो. सेकंड नंबर, भांडवली गुंतवणी गुंतवणुकीचा चांगला पर्याय म्हणजे आपण त्याला काय म्हणतो की या साईडला इन्व्हेस्टमेंटचा पर्पज जर असेल तर लोहगावमध्ये प्रॉपर्टीची जी किंमत आहे मित्रांनो अजूनही अगदी खूप जास्त नाही मित्रांनो, पण भविष्यात वाढ होण्याची शक्यता आहे, कारण इन्फ्रास्ट्रक्चर वाढतो मित्रांनो. बघा, या साईडला तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे मोठे प्रोजेक्ट झालेले आहे. उदाहरणार्थ तुम्हाला रोहन अभिलाषा, प्राईड वर्ल्ड सिटी यासारखे असंख्य प्रोजेक्ट्स हे फक्त फ्लॅटचे मित्रांनो. पण मी या साईडला तुमच्यासाठी खास बंगलो बनवतो मित्रांनो. रेंटल डिमांड, आता रेंटल म्हणजे काय, तुम्ही ते भाड्याने देऊ शकतात. रेंटल डिमांड फार चांगली आहे. का का तर तुम्हाला आता जे विमानतळाच्या जवळ जे इवान I T park आहे किंवा तुमचं हि आपलं या हडपसर I T park आहे, तर या साईडला जे एअरपोर्टच्या जवळ जेवढे पण I T company आहे, यांचे कॉलेज, शाळेशी नजदीक असलेल्या कॉन्टॅक्टमुळे लोकांना इथे रेंटल डिमांड म्हणजे भाड्याने पण देण्यासाठी तुम्हाला योग्य आहे. आता आरामदायी जीवनशैली, क्वालिटी लाईफ. तर मित्रांनो, येथील वातावरण थोडं शांतीपूर्ण आहे, गर्दी कमी आहे, काही भागात हिरवळ जास्त आहे, म्हणजे निसर्ग सौंदर्य जास्त मित्र, त्यामुळे निवासी जीवनासाठी ही जागा चांगली आहे. पाच, सामाजिक सुविधांचा विकास चालू आहे. शाळा, कॉलेजेस, रुग्णालये वाढली आहेत मित्रांनो, उपलब्ध आहेत. दैनंदिन गरजा पूर्ण करता येतील अशा सुविधा आहेत, म्हणजे हॉटेल्स वगैरे, रेस्टॉरंट, गार्डन्स, स्वतंत्र बंगला. आता मित्रांनो, हा स्वतंत्र बंगला असल्यामुळे गोपनीयता आणि मोकळेपणा. थ्री बी एच के बंगलो म्हणजे काय? स्वतःचे घर, शेजारी आवाज, व्हॉल्यूम जास्त नसल्यामुळे अधिक शांतता आहे. आता फ्लॅटमध्ये तशा सुविधा मित्रांनो तुम्हाला नसतात. गार्डन, पार्किंग, टेरेस, खुली जागा अशा सुविधा या बंगलोमध्ये असल्यामुळे की ज्या तुम्हाला फ्लॅटमध्ये नाही, जीवन अधिक आरामदायी होते मित्रांनो तुमचे. मेट्रो रेल्वे मेट्रो रेल्वे कनेक्टिव्हिटीचा जो प्रस्ताव मित्रांनो या साईडला फायनल झालेला आहे. याच्या किमती वाढीचा जो लाभ घेण्यासाठी योग्य वेळ निवडणं आता गरजेचं आहे मित्रांनो. तर पूर्ण स्वातंत्र्य योजनांचा योजनांचा जो हे स्वतःच्या गतीने राहता येते, मोकळी जागा, ओपन टेरेस, स्वतःचे अंगण, टेरेस, बाग, मार्केटिंग सगळे स्वतःच्या माल अत्यंत जवळ आहे मित्रांनो. तर आता तुम्हाला जो इनर रिंग रोड आहे मित्रांनो, तो लोहगावमधील काही भाग हा रिंग रोडला पूर्णपणे पुणे, पिंपरी चिंचवड या भागांना तो जोडला गेलेला मित्रांनो. सार्वजनिक वाहतूक, public transportation, P M P L bus सेवा बऱ्याच बऱ्याच रूटवर लोहगाव बस कनेक्शन आहे, ज्यामध्ये विमानतळ, विमाननगर, धानोरी इत्यादी भागांशी ते जोडले जाते. मेट्रो स्टेशन, आता रामवाडी मेट्रो स्टेशन ते लोहगाव हे मेट्रो रेल्वे इथे सँक्शन झालेली आहे. तर एअरपोर्टसाठी जाण्यासाठी तुम्हाला फीडर बस सेवा पाच पाच मिनटात चालू आहेत. आता पुण्यातील पहिलं पी एम टीचं इलेक्ट्रिकल बस डेपोचं जे चार्जिंग स्टेशन आहे मित्रांनो, हे आपल्या प्रोजेक्टच्या वॉकिंग डिस्टन्सला चालू झालेलं आहे. त्यामुळे मित्रांनो, लवकरात लवकर या व बुकिंग घ्या. अजूनही काही लोक विचार करत असतील तर विचार करायला वेळ देऊ नका, तुमच्यानंतर कोणीतरी येऊन ते बुकिंग घेऊ शकतो. तो मित्र दो दोस्तों, यहाँ पे जो मैंने मराठी में बताया, अलग अलग जो हिंजेवड़ी से जो.